नमो शेतकरी योजना दोन हजार पंचवीस सहावा हप्ता तारीख, वेळ आणि जाहीर झालेली आहे. आता या दिवशी शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार, तारीख झाली जाहीर. महाराष्ट्रातील शेतकरी राज्याच्या अर्थव्यवस्थेचा मुख्य आधार आहेत. राज्याचे कृषी क्षेत्रात होणाऱ्या बदलामुळे शेतकऱ्यांना अनेक आव्हानांचा सामना करावा लागतो. हवामानातील अनिश्चितता, नैसर्गिक आपत्ती आणि बाजारभावातील चढ उतार यामुळे शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या खूप अडचणी तोड तोंड द्यावे लागते. त्यामुळे राज्य सरकारने शेतकऱ्यांना आर्थिक आधार देण्यासाठी विविध योजना राबवल्यास राबवायला सुरुवात केली आहे. त्यामध्ये एक महत्त्वाची योजना आहे, ते म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. ही योजना महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांच्या मदतीसाठी सुरू केली आहे आणि ती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्व नेतृत्वाखाली राबवण्यात आले आहे. सहावा हप्त्याचे दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झाले आहेत. या मदतीमुळे लाखो शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. पुढील हप्त्याबाबत सरकार लवकरच निर्णय घेण्याची शक्यता आहे. ही योजना नमो शेतकरी महासन्मान निधी महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांना आर्थिक आधार देण्यासाठी सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये आर्थिक मदत दिली जाते. ही रक्कम तीन हप्त्यामध्ये प्रत्येक दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट जमा केली जाते. या योजनेचा उद्देश शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारण्याचा आहे आणि त्यांना शेतीसाठी आवश्यक असलेल्या वित्तीय सहाय्याने सहाय्याचे सुयोग्य व्यवस्थापन करणे आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली ही योजना राबवली जात असून शेतकऱ्यांना या योजनेच्या माध्यमातून शेतीसाठी आवश्यक साधने, बियाणे, खते आणि इतर वस्तू खरेदी करण्यासाठी मदत दिली जाते. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना विशेष लहान आणि सीमांत शेतकऱ्यांसाठी उपयुक्त आहे. या योजनेत भाग घेणारे शेतकरी बियाणे, खते आणि शेतीसाठी आवश्यक अन्न वस्तू खरेदी करण्यासाठी आर्थिक मदत मिळवतात. या योजनेमुळे त्यांना शेतीच्या कामासाठी लागणारी थोडीशी आर्थिक मदत मिळून त्यांचे उत्पन्न वाढण्यास मदत होईल. आत्तापर्यंत पाच हप्त्याचे वितरण यशस्वीरित्या झाले आहेत. आता सहावा हप्ता कधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झालेला आहे. सरकारच्या या उपक्रमामुळे शेतकऱ्यांना अधिक आत्मनिर्भर होण्यास मदत मिळत आहे. खरीप हंगामीसाठी काय मदत आहे? नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सहावा हप्त्याचे दोन हजार रुपये अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले आहेत. त्यामुळे खरीप हंगामीच्या तयारीसाठी त्यांना मदत मिळत आहे. विशेषतः ज्या भागात पाऊस उशिरा आहे तिथल्या शेतकऱ्यांसाठी हा निधी उपयुक्त ठरू शकत आहे. काही शेतकऱ्यांना आतापर्यंत एकूण दहा हजार रुपये मिळाले आहेत, तर काही शेतकऱ्यांना सहाव्या हप्त्याचे पैसे नुकतेच मिळाले आहेत.
अद्याप अनेक शेतकरी पुढील हप्त्याची प्रतीक्षा करत आहेत. एका शेतकऱ्यानं सांगितले की या मदतीमुळे बियाणे आणि खते खरेदी करणे शक्य झाले आहे. पुढील हप्त्याची प्रतीक्षा आता चालू आहे. शेतकऱ्यांच्या राज्यातील लाखो शेतकऱ्यां पुढील हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहे. सरकार लवकरच हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करणार असेल तर अधिकृत घोषणा झाली नाही. उन्हाळी उन्हाळी हंगामीसाठी शेतकऱ्यांना या मदतीची नितांत गरज आहे. कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की प्रक्रिया सुरू असून लवकरच रक्कम जमा केली जाईल, मात्र नेमके तारीख सांगितली नाही. अफवावर विश्वास न ठेवता अधिकृत घोषणाची वाट पाहावी असे प्रशासनाने शेतकऱ्यांना आवाहन केले आहे. निधी मंजूर झाल्यानंतर अधिकृत संकेतस्थळावर माहिती दिली जाईल. नमो शेतकरी महासन्मान निधी आणि पी एम किसान सन्मान निधी या दोन्ही योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळते. पी एम किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वर्षभरात सहा हजार रुपये तीन हप्त्यात दिले जातात. अलीकडे काही शेतकऱ्यांना खात्यात या योजनेचा एकोणीसवा हप्ता जमा झाला आहे. जर शेतकऱ्यांनी दोन्ही योजनेचा लाभ घेतला तर त्यांना दरवर्षी एकूण बारा हजार रुपये मिळू शकतात. ही मदत लहान आणि समित शेतकऱ्यांसाठी एक मोठा आधार आर्थिक आधार ठरू शकते. अनेक शेतकऱ्यांनी या योजनेमुळे त्यांच्या उत्पन्नात सुधारणा झालेले सांगितले आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे मदत होते. नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना केवळ आर्थिक मदतीसाठी नाही तर शेतकऱ्यांसाठी मोठा मासिक आधारही आहे. विदर्भातील एका रा शेतकऱ्याने सांगितले की नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झाल्यामुळे झाल्यावर या निधीमुळे पुन्हा शेती करण्यास करण्याची आशा मिळते. अशा योजनेमुळे शेतकऱ्यांचे कर्जबाजारीपणा कमी होण्यास सु मदत होते आणि आत्महत्येचे प्रमाण घटते. शेतीचा नफा तोटा बाजूला ठेवून शेतकऱ्यांना निश्चित उत्पन्न मिळणे गरजेचे आहे. या दिशेने नमो शेतकरी महासन्मान निधी महत्त्वाची भूमिका बजावते. लाभ हस्तांतरणाचे फायदे. कृषी अर्थशास्त्रज्ञांचे मते थेट लाभ हस्तांतरण योजना शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीत सकारात्मक बदल घडवू शकते. यामुळे शेतकऱ्यांना निधीचा वापर त्यांच्या गरजेनुसार करण्याचे स्वातंत्र्य मिळते. तथापि काही शेतकऱ्यांनी अजूनही हप्ते न मिळण्याची तक्रार केली आहे. तांत्रिक अडचणी, बँक खात्यातील चुका किंवा आधार क्रमांकाची जोडणी न झाल्याने ही सम समस्या निर्माण होऊ शकते. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांनी तातडीने तालुका कृषी अधिकाऱ्याशी संपर्क साधावा. प्रशासन प्रशासनाकडून आवश्यक पावले उचलावी जात आहेत आणि शेतकऱ्यांना मदत करण्याचा प्रयत्न करत आहेत.
Namo Shetkari Mahasamman Nidhi Yojana Maharashtra सरकारची एक महत्त्वाची योजना आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी ती एक मोठा आर्थिक आधार ठरू शकते. आत्तापर्यंत पाच हप्त्याची यशस्वी वाटप करण्यात आले आहेत असून आता शेतकरी सहाव्या हप्त्याची उत्सुकतेने वाट पाहत आहेत. काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हा हप्ता जमा झाला असला तरी अनेकांच्या अद्याप तो मिळाला नाही. यामुळे अनेक शेतकरी प्रतीक्षात आहेत. सरकारकडून टप्प्याटप्प्याने निधी वितरण केले जात असल्याचे काय काहींना थोडा विलंब होता, पण सकारात्मक त्वरित या प्रकरणी योग्य पाऊल उचलले आहेत. शेतकऱ्यांना आर्थिक शौर्य मिळवून देण्याची विविध योजनेचे विविध योजनेचे महत्त्व आहे, परंतु केवळ आर्थिक मदत पुरेशी नाही. शेतकऱ्यांना अनु आधुनिक शेती तंत्रज्ञानाचे प्रशिक्षण, चांगल्या बाजारपेठपर्यंत पोहोचावेच आणि नैसर्गिक आपत्तीविरुद्ध संरक्षण मिळणे गरजेचे आहे. सरकार यासाठी काही प्रयत्न करत आहेत, पण अजूनही अनेक सुधारणा आवश्यक आहेत. शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर वाढवण्यासाठी प्रशिक्षण दिले पाहिजे. तसेच शेतीमालाला योग्य भाव मिळाला मिळावा, अनु अनुदाने वेळेवर मिळावीत आणि सिंचनाच्या सुविधा वाढाव्यात यासाठी सरकारने अधिक लक्ष द्यावे. अफवावर विश्वास ठेवू नका, असे स्पष्ट सांगितले. सध्या महाराष्ट्रातील शेतकरी पुढील हप्त्याबाबत सरकारच्या अधिकृत घोषणेची प्रतीक्षा करत आहेत. शेतकऱ्यांनी समय बाळगावा आणि कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नये. या संदर्भात लवकरच सरकार निर्णय घेतील अशी अपेक्षा आहे. योग्य वेळी अधिकृत माहिती मिळेल, त्यामुळे घाई करू नका, गैरसमज पसरवू नका. शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करूनच सरकार पुढील पाऊल उचलणार आहे. यामुळे शांत राहून अधिकृत अपडेटची वाट पाहणे योग्य ठरेल. सरकारकडून लवकरच स्पष्टता येईल आणि शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. Namo Shetkari Mahasamman Nidhi Yojana महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक मोठा आधार ठरत आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना शेतीसाठी आवश्यक आर्थिक मदत मिळत आहे आणि त्यामुळे त्यांचे जीवनमान सुधारण्यास मदत होईल. सरकारच्या या उपक्रमामुळे शेतकरी अधिक आत्मनिर्भर होण्याचे होण्याच्या दिशेने पुढे जात आहेत आणि शेती क्षेत्रात एक सकारात्मक बदल दिसून येत आहे. शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळावा यासाठी सरकारने अनेक उपाययोजना केलेल्या आहेत. शेत शेतकऱ्याच्या सर्वांगीण विकासासाठी ही एक योजना महत्त्वाची ठरू शकते. तर शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या मराठी कट्टा या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.